नमस्कार मित्रांनो, आज तुमच्या समोर येण्याचं कारण हेच आहे की काल परवा मी थंडे एपिसोड पुन्हा यूट्यूबवरती अपलोड केला. बऱ्याच प्रेक्षकांनी प्रश्न विचारले की गणाभाऊ, हा दुसऱ्यांदा एपिसोड का तुम्ही टाकला, टाकू नका वगैरे वगैरे अशा बऱ्याच कमेंट आल्या. म्हणून हा खास करून व्हिडिओ मी बनवतोय. एपिसोड टाकण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतोय. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये गेल्या 5-6 दिवसाच्या अंतरात आपल्या यूट्यूबवरून, गणा पैलवान या चॅनलवरून जवळपास काही तांत्रिक अडचणीमुळे 5-6 एपिसोड आपले करप्ट झाले, उडाले. अतिशय दुःख वाटलं मनाला, कारण जवळजवळ एक एक एपिसोड 5-5, 4-4 लाख व्ह्यूज कमवलेला एपिसोड होता. खूप मनाला वाईट वाटलं. असं वाटत होतं की आता इथून पुढं जर अशी चूक होत असेल तर इथून पुढं चॅनल बंद करावा किंवा चॅनलवरती कामच करायला नको, इथपर्यंत माझी मानसिकता झाली होती. पण रसिक मायबापांचं प्रेम असतं की त्या प्रेमापोटी थांबू वाटत नाही, कारण आजपर्यंत गणाने रसिकांना हसवण्याचा प्रयत्न केलाय, काहीतरी देण्याचा प्रयत्न केलाय. मी माझ्या ताकदीने जेवढं माझ्या रसिक मायबापांना हसवता येईल तेवढं मी हसवण्याचा प्रयत्न करतो आणि रसिक मायबापांनी सुद्धा मला त्या गोष्टीचा भरभरून असा प्रतिसाद दिलाय. अजून सुद्धा तुम्ही गणावरती जेवढं आतापर्यंत प्रेम केलं तेवढंच प्रेम इथून पुढच्या सुद्धा काळात करचाल. आणि जे माझे काय अजून 4-5 एपिसोड जे यूट्यूबवर दिसतच नाहीयेत ते पुन्हा मी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा ते एपिसोड अपलोड करणार आहे. तरी तुम्ही रसिक मायबापांनी मला सांभाळून घ्यावं, प्रेम दाखवावं, कारण तुम्ही जे कमेंट करता तीच माझ्या कामाची पोचपावती आहे. तुम्ही सुंदर कमेंट करावी, माझ्या चुका मला सांगाव्यात आणि जर छान असेल तर छानशी कमेंट करावी, कारण तुमच्या हाच मायेची ऊब घेऊन आम्ही पुढील जीवनात व्हिडिओ बनवत असतो, पुढील वाटचाल करत असतो. प्रत्येक कलाकार हा कलाकार असतो, कोणी आईच्या पोटातून शिकून येत नाही. प्रत्येकजण काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत असतो, काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. खूप आकंताने जो तो आपापली ताकद लावून अभिनय करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातून हाताची पाची बोटं सारखी नसतात, कुणाचा अभिनय कधी जास्त होतो, कुणाचा कमी होतो. पण प्रेक्षकांनी सगळे आपलेच आहेत, आपलीच भावंड आहेत, आपल्या भावासारखे आहेत, आपल्या मित्रासारखे आहेत, म्हणून भरभरून अशा सुंदर कमेंट कराव्यात, त्यांना प्रतिसाद द्यावं. आणि हे जे माझे 4-5 व्हिडिओ मी पुन्हा अपलोड करणार आहे, जसा तुम्ही पहिल्या माझ्या सर्व व्हिडिओला प्रतिसाद दिला तसाच ह्या सुद्धा व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद देचाल अशा आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी संपूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीचे आभार मानतो. असंच गणावरती प्रेम करत राहा. आज जसे मग तुम्ही चांगल्या वेळेला माझ्या उभा राहिलात, आज माझ्यावरती वाईट वेळ आहे, आज सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर उभं राहचाल हीच आशा व्यक्त करतो आणि तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.